भाचीच्या लग्नात भाचीच्या लग्नात बैती मामाल मामाल लय घाई. पाटीचा माझा बंधू पाटीचा माझा बंधू म्हणी त्योत ग त्योत ग उभा राई. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना राघूची लाल चुची हिरवा बाणा बाण्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद बारी गिरिजा नारी मोत्यान भांग बरी नाना परी. बैत बाचीच्या लगनी बैती बाचीच्या लगनी बैती मामाची मामाची धाव पळ तेत कापडी मांडवू तेत कापडी मांडवू तुम्ही शिवारे शिवारे डेरेदार. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना राघूची लाल चुची हिरवा बाणा बाण्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद बारी गिरिजा नारी मोत्यान भांग भरी नाना परी. बैतबाचीच्या लगनी बैतबाचीच्या लगनी मामा त्योत ग त्योत ग येईना. बैती रुसली भाऊ जई बैती रुसली भाऊ जई मान तित ग तित ग घेईना. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना राघूची लाल चुची हिरवा बाणा बाण्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद भारी गिरिजा नारी मोत्यान भांग भरी नाना परी. भाची काय म्हणती भाची काय म्हणती मामा तुमचा रे तुमचा रे मान मोठा मामा तुमचा रे तुमचा रे मान मोठा. त्यात ववा काढण्यासाठी त्यात ववा काढण्यासाठी काढा शंभ काय शंभ काय रचान वटा. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना राघूची लाल चुची हिरवा बाणा बाण्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद भारी गिरिजा नारी मोत्यान भांग भरी नाना परी.